नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन 11 आता थोड्या दिवसात सुरू होणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील कोणता खेळाडू कोणत्या टीममध्ये आहे व आपल्या महाराष्ट्रातील किती खेळाडू आहेत कोणत्या टीममध्ये, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिली टीम आहे ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील पुणेरी पलटण. तर पुणेरी पलटणमध्ये आपल्या महाराष्ट्रातील किती खेळाडू आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुणेरी पलटणच्या ऑलराऊंडरमध्ये बघायला गेलं तर त्यामध्ये अस्लम इनामदार आहे. त्यानंतर रेडिंगमध्ये आकाश शिंदे, पंकज मोहिते, आदित्य शिंदे आणि डिफेंडरमध्ये संकेत सावंत, दादासो पुजारी, वैभव कांबळे आणि तुषार आदवडे हे आहेत. तर हे जे सगळे खेळाडू होते यांना पुणेरी पलटणने ऑक्शनच्या आधीच रिटेन केले होते. तर पुणेरी पलटणने ऑक्शनमध्ये एक खेळाडू घेतला आहे, तो म्हणजे आर्यवर्धन नवाडे. तर आर्यवर्धनला एकूण त्यांनी 9 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. तर पुणेरी पलटणमध्ये असे एकूण 9 खेळाडू आपल्या महाराष्ट्रातील आहेत. तर पुढची टीम आहे ती म्हणजे बेंगॉल वॉरियर्स. बेंगॉल वॉरियर्समध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील 9 खेळाडू आहेत. त्यामध्ये डिफेंडरमध्ये श्रेयस उंबरदंड, आदित्य शिंदे, दीपक शिंदे, महारुद्र गर्ज, वैभव गर्जे आणि मयूर कदम हे आहेत. रेडिंगमध्ये संभाजी बावडे, आकाश चव्हाण आणि प्रणय राणे हा आहे. तर बेंगॉल वॉरियर्सने ऑक्शनमध्ये मयूर कदमला एकूण 30 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. मयूर कदम हा मागच्या सीझनला पटनाकडून खेळत होता, परंतु या सीझनला तो आता आपल्याला बेंगॉल वॉरियर्सकडून दिसणार आहे. तर त्यांनी ऑक्शनमध्ये अजून एक रेडर घेतला आहे, तो म्हणजे संभाजी बाबडे. संभाजी बाबडेला एकूण त्यांनी 12 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. नंतर आकाश चव्हाणला सुद्धा त्यांनी घेतले आहे. आकाश चव्हाणला 9 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. प्रणय राणे हा युमुंबामध्ये होता, परंतु तो आता आपल्याला बेंगॉल वॉरियर्सकडून खेळताना दिसणार आहे. प्रणय राणेला त्यांनी ऑक्शनमध्ये एकूण 13 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. तर असे एकूण बेंगॉल वॉरियर्स संघामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकूण 9 खेळाडू दिसणार आहेत. तर पुढची टीम आहे ती म्हणजे तेलुगू टायटन्स. तेलुगू टायटन्समध्ये एकूण आपल्या महाराष्ट्रातील 4 खेळाडू आहेत. त्यामध्ये शंकर गदाई, अजित पवार, प्रफुल्ल झावरे आणि ओमकार पाटील आहे. हे जे 4 खेळाडू होते त्यांनी ऑक्शनच्या आधीच रिटेन केले होते. त्यांनी ऑक्शनमध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकही खेळाडू घेतलेला नाही आहे. एकूण असे 4 खेळाडू हे तेलुगू टायटन्सकडून खेळणार आहेत. पुढची टीम आहे ती म्हणजे हरियाणा स्टीलर्स. हरियाणामध्ये आपल्या महाराष्ट्रातील 3 खेळाडू आहेत. त्यामध्ये रेडर शिवम पठारे, विशाल ताटे आणि विकास जाधव आहे. हे जे 2 खेळाडू होते शिवम पठारे आणि विशाल ताटे हे मागच्या सीझनला सुद्धा हरियाणामध्ये होते आणि या सीझनला सुद्धा हरियाणामध्ये आहेत. त्यांना हरियाणाने ऑक्शनच्या आधीच रिटर्न केले होते. आता त्यांनी विकास जाधवला NYP म्हणून आपल्या टीममध्ये घेतले आहे. असे एकूण 3 खेळाडू हे हरियाणामध्ये आहेत. पुढची टीम आहे ती म्हणजे तमिळ थलायवास. तमिळ थलायवासमध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकूण 3 खेळाडू आहेत. त्यामध्ये धीरज बलमारे, अनुज गवडे आणि सौरभ पगारे हे आहेत.
धीरज आणि अनुजला त्यांनी NYP म्हणून घेतले होते आणि सौरभला त्यांनी ऑप्शनमध्ये घेतले आहे. सौरभला एकूण त्यांनी 9 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. असे एकूण 3 खेळाडू हे तमिळ थलायवासकडून खेळताना दिसणार आहेत. पुढची टीम आहे ती म्हणजे दबंग दिल्ली. दबंग दिल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकच खेळाडू आहे, तो म्हणजे रेडर सिद्धार्थ देसाई. सिद्धार्थ देसाईला एकूण त्यांनी 26 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे आणि दबंग दिल्ली संघात आपल्या महाराष्ट्रातील एकच खेळाडू आहे, तो म्हणजे सिद्धार्थ देसाई. पुढची टीम आहे ती म्हणजे जयपूर पिंक पॅन्थर्स. जयपूरमध्ये आपल्या महाराष्ट्रातील एक खेळाडू आहे, तो म्हणजे श्रीकांत जाधव. श्रीकांत जाधवला एकूण त्यांनी 15 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे आणि जयपूरमध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकच खेळाडू आहे. पुढची टीम आहे ती म्हणजे you Mumba. You मुंबामध्ये या सीझनला आपल्या महाराष्ट्रातील एकच खेळाडू आहे, तो म्हणजे अजित चव्हाण. अजित चव्हाणला त्यांनी NYP म्हणून घेतले आहे. तर दबंग दिल्ली, जयपूर पिंक पॅन्थर्स आणि you Mumba या 3 संघामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एक एक खेळाडू आहे. तर पुढची टीम आहे ती म्हणजे पटना पायरेट्स. पटना पायरेट्समध्ये आपल्या महाराष्ट्रातील 2 खेळाडू आहेत, ते म्हणजे शुभम शिंदे आणि साहिल पाटील. शुभम शिंदेला त्यांनी ऑप्शनमध्ये घेतले आहे. शुभम शिंदेला एकूण त्यांनी ऑप्शनमध्ये 70 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. शुभम शिंदे हा मागच्या सीझनला बेंगॉल वॉरियर्सकडून खेळत होता, परंतु या सीझनला तो पटनाकडून खेळताना दिसणार आहे. साहिल पाटील याला त्यांनी NYP म्हणून घेतले आहे. तर हे असे 2 खेळाडू आहेत, ते आपल्याला पटनाकडून खेळताना दिसणार आहेत. तर पुढची टीम आहे ती म्हणजे बेंगलुरू बुल्स. बेंगलुरू बुल्समध्ये आपल्या महाराष्ट्रातील 2 खेळाडू आहेत, तो म्हणजे अजिंक्य पवार आणि आदित्य पवार. आदित्य पवार हा बेंगॉल वॉरियर्सकडे मागच्या सीझनला सुद्धा होता, त्याला बेंगॉल वॉरियर्सने या सीझनला सुद्धा रिटेन केले आहे. परंतु जो अजिंक्य पवार आहे त्याला बेंगॉल वॉरियर्सने खूपच मोठी रक्कम देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. त्याने एकूण 1 कोटी 10 लाख रुपये देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे आणि अजिंक्य पवार हा खूपच चांगला रेडर आहे, तो आता आपल्याला प्रदीप नरवालसोबत खेळताना दिसणार आहे. असे एकूण बेंगॉल वॉरियर्समध्ये आपल्या महाराष्ट्रातील 2 खेळाडू दिसणार आहेत. पुढची टीम आहे ती म्हणजे UP योद्धा. UP योद्धामध्ये आपल्या महाराष्ट्रातील 2 खेळाडू आहेत, त्यामध्ये जयेश महाजन आणि अक्षय सूर्यवंशी. जयेश महाजन याला NYP म्हणून घेतले आहे आणि अक्षय सूर्यवंशी आहे त्याला एकूण 12 लाख रुपये देऊन UP योद्धाने आपल्या टीममध्ये घेतले आहे. असे एकूण UP योद्धामध्ये 2 खेळाडू हे आपल्या महाराष्ट्रातील असणार आहेत. पुढची टीम आहे ती म्हणजे गुजरात जायंट्स. गुजरात जायंट्समध्ये आपल्या महाराष्ट्रातील 2 खेळाडू आहेत, ते म्हणजे हर्ष लाड आणि राज साळुंके. हर्ष लाड याला एकूण गुजरातने 13 लाख रुपये लिहून आपल्या टीममध्ये घेतले आहे आणि जो राज साळुंके आहे त्याला एकूण 9 लाख रुपये देऊन गुजरातने आपल्या टीममध्ये घेतले आहे. असं गुजरातमध्ये एकूण 2 खेळाडू हे आपल्या महाराष्ट्रातील असणार आहेत. तर या सगळ्या टीम होते, याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सगळे खेळाडू होते. तर पुणेरी पलटणमध्ये आणि बेंगॉल वॉरियर्समध्ये आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त खेळाडू आहेत. प्रत्येकी 9-9 खेळाडू या 2 टीमांमध्ये आहेत. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि असेच प्रो कबड्डी रिलेटेड आणि आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू रिलेटेड व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये येत असणार, तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.